नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CET सेलने तिसऱ्या राऊंडसाठी एक नवीन शेड्यूल पब्लिश केलेलं आहे. त्याला रिवाईज शेड्यूल आपण म्हणतो. कालच मी एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि तुम्हाला सांगितलेलं होतं की तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल केव्हा येणार आहे आणि तिसऱ्या राऊंडच्या एक संभाव्य तारखासुद्धा तुम्हाला मी सांगितलेल्या होत्या. तर त्याचप्रमाणे काल संध्याकाळी रिवाईज शेड्यूल MBBS BDS या कोर्सेससाठी आलेला आहे. ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, नोटीस नंबर 23. जर BAMS आणि BHMSच्या काउन्सिलिंगमध्ये तुम्ही असाल तरीसुद्धा तुम्हाला सर्वांना या नियमांची माहिती असणं गरजेचं आहे की तिसऱ्या राऊंडचे नियम काय आहेत, खूप गरजेचं आहे. कालच मी व्हिडिओ बनवलेला होता शेड्यूल संदर्भात, तो तुम्ही बघितलेला असेल. केव्हा डेट येतील त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं होतं, त्या पद्धतीनेच हे शेड्यूल आलेलं आहे. नेमकं याच्यामध्ये काय करायचं आहे, <clears throat> कोणते नियम आहेत आणि आपण कोणते नियम कसे फॉलो करायचे या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तुमच्यासमोर ही नोटीस आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा. चॉईस फिलिंग पुन्हा करायची का तिसऱ्या राऊंडच्या नियमात काही बदल आहेत तर ते आपल्याला माहीत असले पाहिजे. रेफरन्स काय आहे, ऑल इंडियाचं जे शेड्यूल रिवाईज झालेलं आहे 23 तारखेला, तर त्याच्यामध्ये काय बदल आहे त्या पद्धतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये <clears throat> अगोदर जे शेड्यूल होतं आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन आपल्याला ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं त्यांना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं होतं. शेड्यूलमध्ये CET सेलनं दिलेलं होतं. जर समजा तुम्ही त्यावेळेस रजिस्ट्रेशन करायला विसरले असाल तर ती CET सेलने परत एकदा नव्याने संधी दिलेली आहे 25 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं असेल त्या विद्यार्थ्यांचं सेकंड राऊंडला मिळालेलं MBBS BDSचं कॉलेज आपण सोडलेलं असेल, कॅन्सल केलेलं असेल तर तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये MBBS BDSची चॉईस फिलिंग जर करायची असेल तर तुमच्यासाठी हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. जे पण रजिस्टर झालेले कॅन्डिडेट आहेत आणि ज्यांनी अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं आहे या सर्वांची कंबाईंड मेरिट लिस्ट 27 तारखेला येणार आहे.
म्हणजे 27 तारखेला आपल्याला परत एकदा मेरिट लिस्ट येणार आहे. कारण हे रिशेड्यूल का झालेलं आहे हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट करून अपलोड करून रजिस्ट्रेशन केलेलं होतं. त्याविषयी अनेक तक्रारी CET सेलकडे गेलेल्या होत्या. त्यांनी परत त्याची तपासणी करून रिवाईज शेड्यूल जारी केलेलं आहे. 27, 28 या 2 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे चॉईस फिलिंग. चॉईस फिलिंग जी करायची आपल्याला ते 27 आणि 28 हे 2 दिवस आपल्यासाठी दिलेले आहेत. चॉईस लॉक करणं गरजेचं असतं. आता अगोदर तुमचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा की आम्ही अगोदर चॉईस फिलिंग केलेली आहे थर्ड राऊंडची, मग परत नव्याने चॉईस फिलिंग करायची गरज आहे का? तर नोटीसमध्ये तसं पुढं दिलेलं आहे बघा, तुम्ही नोटीसमध्ये बघू शकता. या ठिकाणी नोटीसमध्ये तशी सूचना दिलेली आहे, ती आपण बघूया. यानंतर जे कॅप राऊंड MBBS BDSचा सिलेक्शन लिस्ट तिसऱ्या राऊंडची 30 तारखेला येणार. ही 30 तारखेला बघा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे declaration of CAP round 3 selection list 30/10/2025. तर ती रात्री उशिरा येऊ शकते 30 तारखेला. तर रात्री उशिरा लिस्ट येत असते. दरम्यान आता एक गोंधळ उडू शकतो. जर तुम्ही BAMS college join करून घेतलं आणि BMS college सोडताना अडचण येऊ शकते, पण CET सेलने नव्याने एखादी नोटीस पब्लिश करू शकते CET sale. Joining संदर्भात आपल्याला त्याच्यामध्ये जो गोंधळ दिसतोय तो गोंधळ त्यांच्याकडून दूर केला जाईल. यानंतर आपलं जे फिजिकल जॉईनिंग आहे ते 31 तारीख आणि 4 याच्या दरम्यान राहणार आहे. पहा या ठिकाणी 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर या दरम्यान आपले फिजिकल जॉईनिंग असणार आहे. तुम्ही या नोटीसवरती बघू शकता. तर अशा पद्धतीचं हे शेड्यूल त्यांनी आता जारी केलेलं आहे. आता राऊंडमध्ये कसं आहे, MBBS BDS सोडून पुन्हा रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर नव्याने रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. या अगोदर तुम्ही चॉईस फिलिंग केलेली असेल तर तुम्हाला परत चॉईस फिलिंग करायची गरज नाही. तुम्हाला जर काही कॉलेज खालीवर करायचे असतील, डिलीट करायचे असतील, ॲड करायचे असतील तर तुम्ही ते डिलीट करून करू शकता. कॅप राऊंड 2मध्ये घेतलेली सीट आपण निवडलेली सीट घेतली नसेल तर रजिस्ट्रेशन अनलॉक करायचं आणि परत एकदा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा, अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. कॅप राऊंड 2 कॅन्सल झाला असेल आपला तर आपण 3ला जाऊ शकतो. तर आपल्या कॅप राऊंडच्या चॉईस फिलिंग झालेल्या होत्या त्या त्या ठिकाणाहून डिलीट झालेल्या आहेत. म्हणजे सेकंड राऊंडला आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, आम्ही सेकंड राऊंडला भरले परत आम्हाला थर्ड राऊंडला भरावं लागेल का? बिलकुल थर्ड राऊंडला सुद्धा आपल्याला चॉईस फिलिंग भरावं लागत असते.
तर थर्ड राऊंडला तुम्हाला अगोदर आपण आपल्या शेड्यूलमध्ये चॉईस फिलिंग भरलेली आहे, पण तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर तुम्ही भरू शकता, अन्यथा तुम्हाला काही भरण्याची गरज नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न आले, कमेंटमध्ये विचारलं विद्यार्थ्यांनी की आम्हाला परत चॉईस फिलिंग भरावं लागेल का, तर तुम्हाला परत चॉईस फिलिंग भरण्याची बिलकुल गरज नाही आहे. या ठिकाणी स्पष्ट आपल्याला इथे सूचनासुद्धा सगळ्या दिलेल्या आहेत, त्या वाचून मी तुम्हाला आता ही माहिती सांगितलेली आहे. MBBS BDSच्या थर्ड राऊंडच्या जर तुम्हाला कॉलेज ॲडिट करता येऊ शकतात आणि शेड्यूलनुसार ते तुम्ही ॲडिट करू शकता. आता बघा सर, मग तुम्ही तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग करून ठेवलेली आहे, आम्ही ती ॲडिट करू शकतो का? तर बिलकुल करू शकता, त्याबद्दल याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे. चॉईसेस व्यवस्थित आहेत का, कारण हे 4 तारखेचा विषय होता, एक ठीक आहे, आपल्याला जी अगोदर नोटीस आलेली होती त्यामध्ये आपल्याला ते ॲडिट करणं त्यांनी सांगितलेलं आहे. 27-28 तारखेला तुम्ही एकदा परत तुमचं लॉग इन करून तुमचे प्रिफरन्स व्यवस्थित आहेत की नाही डाउनलोड करून बघा, डॉक्युमेंट वगैरे सगळं चेक करून बघा. जे विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी आपले ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे. आता तिसऱ्या राऊंडला आपल्याला जी सीट मिळालेली आहे ती तुम्हाला जॉईन करणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही जॉईन केलं नाही तर काउन्सिलिंगमधून तुम्ही बाद होणार आहात आणि नव्याने पुन्हा रजिस्ट्रेशन करता येणार नाही. सोबतच तुम्ही जर कॉलेज जॉईन केलं तर तुमची काउन्सिलिंग संपणार, तो कोर्स तुम्हाला त्याच कॉलेजमध्ये कंप्लीट करावा लागणार. थोडक्यात एवढंच की तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये जर का सीट मिळाली असेल तर तुमचं काउन्सिलिंग दोन्ही कंडिशनमध्ये संपतं. एकतर तुम्ही कॉलेज घेतलं तरीसुद्धा तुमची काउन्सिलिंग संपते, ॲटो रिटेन्शन तुमचं होऊन जातं. जर तुम्ही जॉईन नाही केलं तरी तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, यावर्षीच्या कोणत्याही प्रक्रियेमध्ये तुम्हाला एंट्री मिळत नाही. एकतर कॉलेज जॉईन करा, काउन्सिलिंग संपलं, कॉलेज जॉईन नाही केलं तरीसुद्धा काउन्सिलिंग संपलं, तर त्यामुळे थर्ड राऊंडचे नियम थोडे स्ट्रिक्ट आहेत, याला थोडं फोकस कराल. चॉईस फिलिंग करताना काळजी घ्या. जर BDSचं करायचं नसेल तर BDS चुकून जरी एखादं कॉलेज पडलं आणि ते जर आपल्याला मिळालं तर आपली काउन्सिलिंग संपते, आपल्याला कंपल्सरी त्या ठिकाणी BDSला जावं लागेल किंवा मग कॅन्सलेशन करून परत एकदा रिपीट करून नीटची एक्झाम द्यावी लागेल. स्कोअर चांगला आहे, तुम्हाला MBBSचा वेट करायचा आहे, पण BDS चुकून टाकलं गेलं, कुठलंच म्हणणं तुमचं ऐकून घेतलं जाणार नाही, त्यामुळे तिसऱ्या राऊंडला थोडी काळजी घ्या. यानंतर 1 नंबरचा जो पॉईंट दिलेला आहे त्यांनी, Candidate who have already registered need to register again, काही गरज नाही आहे. तर हे शेड्यूल कालच पब्लिश झालेलं आहे आणि या शेड्यूलचे सर्व नियम तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्या. हे PDF तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटवर मिळेल. तर अशा पद्धतीचा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.